हॅलो फ्रेंड्स, ST teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, परीक्षा संपली, दिवाळीच्या सुट्ट्याही लागल्यात, म्हणून तुम्ही सर्वच खुश आहात की नाही? दिवाळीची खरेदी आणि कामांची लगबग सुरू झाली, त्यातच फराळाची चंगळ, मग काय बघायलाच नको. पण या सर्व गोष्टींबरोबरच शिष्यवृत्ती मिळवायची तर मग 5-10 मिनिटांचा वेळ काढायलाच हवा की नाही अभ्यासासाठी? मुलांनो, आजचा व्हिडिओ दिवाळीच्या रंगीबेरंगी दिवे, रांगोळी यांप्रमाणेच मी रंगीबेरंगी बनविला आहे आणि शेवटी तुमच्यासाठी एक भन्नाट शब्दांचे चक्र देखील आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच मजा येईल. मुलांनो, समानार्थी शब्द म्हटले की एक शब्द पाठ केला तरी झाले असे तुम्हाला वाटते, परंतु शिष्यवृत्ती परीक्षेसाठी एकच समानार्थी शब्द पाठ करून चालत नाही बरं का. हे मी तुम्हाला उदाहरण देऊन स्पष्ट करण्याचा या व्हिडिओतून प्रयत्न केला आहे. थंबनेलवरील शीर्षक वाचून तुम्ही दचकलात ना किंवा गोंधळात पडलात ना, पण शीर्षक योग्यच आहे. खरंच तुम्ही प्रश्न पूर्ण न वाचता किंवा नीट समजून न घेता उत्तराचा पर्याय निवडला तर तो कसा चुकू शकतो हे तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यावर नक्कीच समजेल बरं का, आणि तुमचा पर्याय चुकीचाही ठरू शकतो. आता प्रश्न बघा. प्रश्न पहिला, अधोरेखित शब्दासाठी समानार्थी शब्द ओळखा. रस्ता सुनसान आहे. पंथ, पथ, पवन, पंकज. यात पथ हा काय रस्त्यासाठी समानार्थी शब्द आहे, म्हणून तुम्ही पथला गोल करायचे दुसऱ्या याला. दिलेल्या शब्दांमधून मार्गासाठी समानार्थी नसलेला शब्द ओळखा. इथे फक्त समानार्थी असं वाचलं तुम्ही तर चूक होईल, म्हणून समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे. पद, पथ, रस्ता, सडक. पथ, रस्ता, सडक हे समानार्थी शब्द आहे. पद हा समानार्थी नाही, म्हणून आपण पहिल्या याला पर्यायाला गोल करायचं आहे. पुढचा आहे, समानार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखा. झाड, तरू, वृक्ष, तरुवर, द्रुप, द्रुम, पर्ण, पान. यात झाड, तरू, वृक्ष, तरुवर, द्रुप, द्रुम हे समानार्थी शब्दांच्या जोड्या आहेत. पर्ण आणि पान ही समानार्थी शब्दांची जोडी इथे चुकीची आहे. अधोरेखित शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. झाड बहरले आहे, तर झाड या शब्दाला पर्यायी शब्द दिलेले पर्ण, पुष्प, तरू, लता. तर यात तरू तिसरा क्रमांकाचा पर्याय हा योग्य आहे. पुढचा आहे, अधोरेखित शब्दासाठी अचूक समानार्थी शब्द ओळखा. उद्यान सुंदर आहे. सुमन, वन, वाटिका, भुवन. उद्यानाला वाटिका हा समानार्थी शब्द आहे, म्हणून आपण वाटिकाला योग्य पर्याय म्हणून गोल करायचा आहे. समानार्थी शब्द ओळखा. वाटिका, फूल, पुष्प, बगीचा, सुमन, बगीचा.
विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, भन्नाट शब्दांचे हे फिरते चक्र पहा आणि त्यातले सर्व समानार्थी शब्द लिहा आणि मला कमेंट्समध्ये लिहून कळवा. सर्वच्या सर्व शब्द कोणाकोणाला लिहिता येतात ते पाहूया. आता पुढचा प्रश्न पाहूया. खाली दिलेल्या शब्दाचा अचूक समानार्थी शब्द ओळखा. समुद्र, तलाव, सरोवर, कासार आणि अर्णव. तलाव, सरोवर, कासार हे एकाच याचे समानार्थी शब्द आहेत तलावाचे, आणि अर्णव हा समुद्राचा समानार्थी शब्द आहे. अर्णव हे मुलाचे नाव पण असते. दिलेल्या शब्दांमधून समुद्रासाठी समानार्थी नसलेला शब्द ओळखा. इथे समानार्थी नसलेला शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. रत्नाकर, सरोवर, जलधी, दर्या. रत्नाकर, जलधी, दर्या हे समुद्राला समानार्थी शब्द आहेत. सरोवर हा तलावासाठी आहे, म्हणून सरोवर हा शब्द इथे वेगळा आहे, म्हणून आपण दोन पर्याय निवडला इथे. दिलेल्या शब्दांमधून समानार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखा. समुद्र, दर्या, रत्नाकर, सागर, नदी, सरिता, जलधी, सिंधू. इतर तीन जोड्या ह्या समुद्राशी संबंधित आहेत, समुद्राचे समानार्थी शब्द आहेत. नदी, सरिता ही जोडी चुकीची आहे येथे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्या नक्कीच नक्कीच लक्षात आले असेल की चकवा देणारे प्रश्न कसे विचारले जातात, समानार्थी शब्दांचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा असतो हे आता तुमच्या लक्षात आले असेलच. रोज थोडा वेळ मनापासून अभ्यास करा. शिष्यवृत्ती परीक्षेत आणि भविष्यात स्पर्धा परीक्षांमध्ये यश हमखास मिळेल यात शंकाच नाही. चला तर मग मुलांनो, दिवाळीची धम्माल करा. आपल्या वर्गातील परिस्थितीने गरीब असणाऱ्या मित्रांची दिवाळी आनंदाची करा. आपल्या परीने त्यांना मदत करा. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिली आहे, ती अवश्य पहा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह.